तर कसं काय मंडळी, मजेत ना आणि हसताय ना? हसायलाच पाहिजे. तुम्ही पण गावाला गेल्यावर खाल्ले काय? काय सांगा, बताओ क्या चीज आहे.
हे गाईज, तर आज आलेलो आहे आपण अ, आपल्या यूट्यूब चॅनलवर.
नमस्कार मंडळी, जय MAHARASHTRA, जय शिवराय. मी सागर डोके पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. तर कसं काय मंडळी, मजेत ना आणि हसताय ना? हसायलाच पाहिजे. तर विषय असा आहे की मी आलो आहे गावाला. तर गावाला आल्यावरती तर आपण खूप आपण म्हणजे मी तर खूप खुश असतोय, कारण की गावाला आल्यावरती विषय हार्ड असतोय. कारण विषय हार्ड असतोय त्याचं कारण असं आहे की गावाला आल्यावरती मला मजा येते फुल. आणि मागच्या वेळेस मी जो कांद्याचा ब्लॉग टाकला होता, कांदे लागवडीचा, त्या व्हिडिओला एक भरभरून प्रेम दिलं होतं. तर विषय असा आहे की आता मला वावरात नांगरायला जायचं आहे आणि आत्ता त्यासाठीच आलो होतो की वावर वल्ले का नाही बघायला. दोन दिवस झाले, कारण की पाऊस होता, तर तेच बघत होतो. तर तुम्हाला आता दाखवतो बघा, इथं कांदे होते मागच्या वेळेस आपले आणि आता आपण ते स्टॉक करून ठेवले. आता याच्यामध्ये आपण लावले बघा, तुम्हाला दाखवतो टमॅटो. किती भारी झाड आहे ना, एकदम मस्त छोटंसं दिसते. आता ते वाढतील आता इकडं. तर अर्ध्या पट्ट्यामध्ये टमॅटो लावलेत आणि या साईडला हे एवढे गोंडा आहे. गोंडा गोंडा माहिती असेल तुम्हाला सगळ्यांनाच, हे गोंड्याचं झाड आहे. कसं आहे विषय हार्ड आहे. तर आता जाऊया, बघू घरी जाऊन ट्रॅक्टर काढूया आणि येऊया नांगरायला, बघू कसा विषय होतोय. आणि आपल्याला तर गावाला आल्यावरती सुकून भेटतो भाई, काय पण असो मजा येते फुल, इज्जत आहे, इज्जत आहे, इज्जत आहे. तुम्हाला दाखवतो आपण कांदे कुठं स्टॉक केलेत. चला. आणि दोन दिवस झाले पाऊस पडतोय, त्यामुळं वातावरण एवढं भारी झालं ना. तर तुम्ही बघा कसं दिसतंय बाजूला वातावरण. ढग बघा, ढग कसे फिरतायत ना. या पब्लिक क्या बोलते पब्लिक. चलो, जसं की तुम्हाला बोललो मी कांद्याचा स्टॉक केलाय, तो बघा ह्याच्यामध्ये असा कांद्याचा स्टॉक करून ठेवलाय. तर असा कांद्याचा स्टॉक करून ठेवलाय. हे कांदे आता पाच ते सहा महिन्यानंतर म्हणजे दसऱ्यापर्यंत आम्ही काढतो, तोपर्यंत त्याला बाजार भेटतात चांगले, त्यामुळं आम्ही हा स्टॉक करून ठेवायला लागतो कांदा. आत्ता लगेच काढले तर त्याचे पैसे होत नाही, त्यामुळं ठेवायला लागतं स्टॉक करून. असा विषय आहे, बघू शकता तुम्ही.
तुम्हाला दाखवतो बघा, या टोकापासून या टोकापर्यंत असा विषय आहे. तर चला आता जाऊया घरी. तुम्ही पण गावाला गेल्यावर खाल्ले काय काय सांगा, बताओ क्या चीज़ आहे, कमेंट करून सांगा ज्यांना ज्यांना माहिती आहे. आता हे आता काल पाऊस पडला होता, त्यामुळं हवा वगैरे आली, त्यामुळं हे पडले आंबे. मग आजीने आमच्या याचं लोणचं घालायचं आता. फील हे फील हे माहिती आहे ना ते गाणं. आता आलो आहे घरी आणि डिझेल वगैरे आपण घेऊन आलो आहे आणि ट्रॅक्टर वगैरे जोडून ठेवला आहे. आणि आज संडे आहे, तर आज स्पेशल आपला आज मटण केलं आहे. तर आता मटण केलं तर आपण इथं मटण शिजत आहे आणि आपण आता टेस्ट करून बघूया. तर आता पटापटा रस्सा पिऊन घेऊ आणि जाऊ डायरेक्ट वावरात. आता आलो आपण वावरामध्ये आणि आता जरा नळ्या वगैरे वावरामध्ये इथं साईडला ठिबक सिंचनचे आहेत, ते आता जरा साईडला ढकलायचं काम चालू आहे. बघू शकतो हे असं थोडंसं साईडला घेतलं कारण की आपल्याला इथून ट्रॅक्टरचं चाक असं आपल्या ह्याच्यावरनं जाणार, मग ते थोडा प्रॉब्लेम नको व्हायला म्हणून. तर असं इकडं पाईप पण वावरामध्ये तर तो थोडासा खाली घ्यायचं काम चालू आहे. आणि इथून असं हे तिकडून असं पूर्ण हे एवढं वावर आपल्याला करायचं आहे. एवढं वावर करता करता आपल्याला सहा ते सात तास लागतील माझ्या अंदाजे, कारण की प्रत्येक वेळेस येतो तर सहा ते सात तास जातातच असे पण. तर बघूया आता काय होते. पाऊस पडला होता त्यामुळं चिकट आहे का काय, आता सुरुवात केल्यावरतीच कळन. आता हे पाईप वगैरे आपण डायरेक्ट खाली ठेवणार आहे. धर याला, ह्याला धर रे, अय अय हा धर धर धर. तर मंडळी आपलं काम आता चालू झालेलं आहे आणि आता माझे एक लाईन झाली, आता दुसरी लाईन चालू आहे. बघू शकता तुम्ही वी आणि पीछे भी देख सकते हो. तो चलो फिर से एक बार चालू करते हैं. आता मी काय बोलतोय तुम्हाला आवाज येणार नाही सध्या, तर ट्रॅक्टरचाच आवाज जास्त आहे.
तर आपलं बऱ्यापैकी झाले आणि सनसेट दाखवण्यासाठी तुम्हाला जरा मी थांबलोय. तर सनसेट पण गेला आता. तर बघा व्ह्यू बघा कसा आहे मस्त. तर आता आपलं पण झालंय, तुम्ही बघता एवढं एवढं झालंय, अजून इथून एवढं बाकी आहे. म्हणजे आता आपलं अर्ध झालं आहे आणि अर्ध बाकी आहे. तर बघू आता किती वेळ लागतंय. अंधार पडेल, अंधार होईपर्यंत करायचं, घरी जायचं, जेवायचं आणि मग उद्या सकाळी येऊ आपण. तर चला मग आता परत एकदा सुरुवात करूया परत.
हे गाईज, तर आज आलेलो आहे आपण अ, आपल्या यूट्यूब चॅनलवर. सगळ्यांचं हार्दिक स्वागत. आणि आपण आलेलो आहे आज JUNNARची यात्रा फिरायला. तर मग आपण अ, पाहू शकता काय भारी लाइटिंग वगैरे केली आहे आणि खूपच भारी या ठिकाणी यात्रा भरलेली आहे. आपल्यासोबत आपला भाऊ सागर दादा, बनू दादा, परत अ, अजून हा, आणि खूपच भारी यात्रा भरलेली आहे या ठिकाणी.
भावाला पण आपण ब्लॉगिंग शिकवून टाकले डायरेक्ट, टेन्शन नाही.
मग अ, आम्ही दोन दिवस झाले रोज यात्रेला येतोय, पण आज अ, सगळे आले म्हणून आज पुन्हा आलो.
तर मंडळी आपलं आता वावर नांगरून वगैरे झाले आणि आपण सकाळी लवकर आलो होतो. काल थोडंसं राहिलं होतं ते ठेवलं होतं आणि घरी जाऊन जेवलो, मार्क यात्रेला वगैरे गेलो. मग तिकडून आलो आणि झोपलो डायरेक्ट. मग सकाळी लवकर उठलो सहा वाजता. सहा वाजता आलो आणि आता सात हां दोन तासामध्ये आपलं झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता पूर्ण झालं आहे आपलं वावर. तर चला मग आता आपण घरी नेऊया. डन फॉर the day. चलो. तर आता माझी आंघोळ वगैरे झाली आणि आता फ्रेश वगैरे झालं आहे. सकाळी बिना आंघोळीचंच गेलो होतो असंच, आणि आता आंघोळ वगैरे केली. आता आपण निघणार आहे मतदान करायला. तर जाऊया, बघूया. फर्स्ट टाईम VOTING आहे. थम्सअप. तर मंडळी आपण डायरेक्ट गावावरून मुंबईला आलो आहे आणि विषय असा झाला होता की VOTING करायला गेलो होतो. तर तुम्ही बघू शकता आपण फर्स्ट टाईम VOTING केलं आहे. तर खूप भारी वाटतंय फर्स्ट टाईम VOTING करून. तर विषय असा झाला होता की VOTING करायला गेलो होतो आणि VOTING करून आल्यानंतर मग आमचा प्लॅन झाला अचानक मुंबईला यायचं होतं अर्जंटमध्ये. त्यामुळं पटापटा आवरलं, घरी गेलो, पटकन जेवलो. बारा वाजता आपली गाडी होती, अकरा वाजले होते मला येताना आणि त्यामुळं पटापटा आवरलं आणि आपण लगेच निघालो. तर बारा वाजले होते, मग पटकन आलो, मुंबईला आलो. मग आता फ्रेश वगैरे झालो आहे. बोललो आता इथंच व्हिडिओ एंड करायची वेळ आली. तर मग चला मग हा व्हिडिओ इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, भेटूया आपण परत एक नवीन व्हिडिओमध्ये. लई.